Sir, sir,
कोण आहेस तू? काय हवंय तुला?
सर, तुमच्या घरी जी कामवाली आहे ना मीना, मी तिची मुलगी आहे. आईची तब्येत ठीक नाही आहे सर, म्हणून मी कामाला आली आहे.
हो, असं आहे का? मग आत ये ना.
सर, ताई घरी नाही आहेत का?
ती गावाला गेली आहे, दोन तीन आठवड्यात येईल परत.
ठीक आहे सर. आता जेवायला काय बनवायचं आहे?
पोळी, दाल आणि ऑमलेट बनव. तशीच थोडीशी कॉफीही दे ना.
ठीक आहे सर.
हां, माझ्या कामवालीला इतकी छान मुलगी आहे की काय? हां,
अरे देवा, हं. आईची तब्येत ठीक नाही आहे. मेडिकलमध्ये जाऊन औषधं घ्यायची आहेत. हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी माझ्याकडे एक पैसासुद्धा नाही आहे. ताई जर घरी असत्या तर त्यांना विचारून थोडा ॲडव्हान्स मिळाला असता. आता काय करायचं? त्याही घरी नाही आहेत. आता फक्त सरच आहेत. त्यांना पैशाचं कसं विचारायचं? पैसे मागितले तर ते मला चुकीचं समजतील का? त्यांच्याजवळ पैशाचं विचारायचं की नाही? त्यांच्याजवळ पैसे मागूनच आईला हॉस्पिटलला न्यायचंय, तेव्हाच ती लवकर बरी होईल. ह्यावेळी तर ताईही घरी नाहीये. आता काय करू? आईला कसं हॉस्पिटलमध्ये न्यायचं तेच कळत नाहीये. आता काय करू? काही पर्यायच नाहीये. यांनाच विचारावं लागेल. अरे देवा, त्यांनी कसेही पैसे द्यावेत. सर, सगळी कामं झाली आहेत.
ठीक आहे, तू जाऊ शकतेस.
सर, आईची तब्येत ठीक नाहीये, तिला हॉस्पिटलला न्यायचंय.
हं.
थोडा ॲडव्हान्स पैसे हवेत.
असं आहे का? मी पैसे देतो, तू त्यांना हॉस्पिटलला घेऊन जा.
हो.
तिकडे गेल्यावर मला सांग. मला सांग अजून पैसे लागले तर, बरं का?
हं.
हे घे.
धन्यवाद सर.
नो प्रॉब्लेम, जा तू.